हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर काल मागच्या दोन पार्टमध्ये पाहिलंच तुम्ही, माझ्या ननंदबाईंचं हळदीकुंकू होतं आणि त्याचेच व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत मागच्या दोन पार्टमध्ये. आणि हा त्याचा शेवटचा आणि Last part आहे, म्हणजे तिसरा आणि Last part आहे. तर त्या पुढचा व्हिडिओ मी आज तुम्हाला शेअर करते. तर ह्या व्हिडिओमध्ये पण खूप छान मजा मस्ती आहे आणि मस्त सगळ्यांचे उखाणे आहेत, सगळ्यांच्या गप्पा आहेत. तर नक्की हा व्हिडिओ पण कंटिन्यू करा. तर चला आता इथून पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ओरिजिनल व्हॉइसमध्ये शेअर करते.
बाईला म्हणलं होतं आम्ही शेवटी बाई तिथे गेलो
तुम्ही जाऊन आल्या?
तू तरी काढ.
जाऊन आल्या का?
काय निघतंय निघतंय काय?
हा, म्हणूनच जाऊ आपण आता.
मिनर.
रुमाल.
त्याच दिवशी असतं.
स्वाती, रुमाल द्या यांना, रुमाल निघला.
स्वाती रुमाल दे.
घ्या, नाव घ्या.
नाव नाव त्याशी उठूनच नाही देत.
हो, त्याशिवाय वस्तू नाही मिळणार. बसा.
काय करायचं?
नाव घ्यायचं छान.
Ukhana.
बसा बसा, उठू नका, व्हिडिओ चालू आहे, बसा.
जसं येतं तसं बस. व्हिडिओ चालू.
व्हिडिओ चालू आहे.
हा.
हो, Ukhana घ्या छान.
जे
घ्या ना काहीतरी घ्या.
जे येतं नाव तर घेता असेल ना ते.
बाई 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 बाई,
ओढणी घेते मी.
बोलू नको.
नाही, गाणं टाकायचं असेल ते. मग हे गप्पा नका टाकू आमच्या.
मुक्क मुक्क.
मग काय?
तू बोलूच नको तृप्ती, असू दे. हे स्वाती, फोन बघ ग.
हळू हळू हळू.
मी जाऊ नाही शकत तिकडं.
जाऊन दे माझं काढायचे.
हे ठेवू का इथं?
बघ, सांग.
कोणते?
सेफ्टी पिन घे.
अरे वा.
बजाव टाळी.
ताली बजाव.
ती ओढणी लावायला सेफ्टी पिन परत कोणी काढली नाही पाहिजे ओढणी.
साडी नेसून येण्यासाठी पिना.
हा, पुढच्या वेळेस साडी नेसून या.
पिना नसते म्हणून साडी नसून द्या.
फोटो काढ ना माझ्या मोबाईल मध्ये, फोटो काढ ना.
फोटो वगैरे.
Ukhana घ्या, Ukhana.
Ukhana घे, त्याशिवाय नाही उठायचं.
मग तुम्ही वाण कस काय देताय मला ते सांग.
आता मी पाठ पाठ करून आले असते मी.
विसरते का मी? विसरते.
काय Ukhana घेऊ आता?
तिला मग इथं लांबलच.
नाही येतो.
तिला हे मिळालं नव्हतं का तिथं?
मला नाही भेटलं ते.
Lucky draw ठेवला तृप्ती, मोठ्यापासून छोट्या वस्तूंपर्यंत असं सगळं काहीतरी वेगळं.
हा. नाही, छान आहे ना, मस्त.
साडी, पर्स लागली एकीला, पर्स होती.
अरे वा, हा मस्त आहे, पर्स तर भारीच आहे.
एक नंबर. नाही नाही, त्या पर्स नाहीये, ते पाऊच आहेत. पर्स छान होती फॅन्सी.
ब्लाऊज पीस आहेत ते, ब्लाऊज पीस आहेत पुढचे.
हा का?
तुम्ही ज्याला पर्स.
ते व्हाईट व्हाईट काय?
आता काय ते वेळच लागले सगळ्यांना.
ते असं एक आहे ना.
हा, आमच्याकडे तर खूप केलं.
केलं आम्ही याच्यासोबत ट्रेंड.
केलं ना. इकडं बघा, घ्या Ukhana.
काढा चिठ्ठी.
यांचा Ukhana राहिला ना.
घेतला ना मी.
काय घेतला?
मग
काय घेतलं का?
नाही घेतला.
परत बसायचं.
ए, तोंडातल्या तोंडात घेतला तिने.
नाही घेतला ज्योती.
मनातल्या मनात.
दोघी घ्या आता सोबत.
मोठा पाऊच.
अरे वा वा.
अगो बाई, Second lucky winner,
Lucky draw ठेवलाय.
अरे वा.
सेकंड.
second lucky winner,
असा पाऊच, मोठा पाऊच वेगळं काढलं पाहिजे.
second lucky winner. थांबा, एक फोटो घेऊया.
घ्या बाई नाव.
नाव घ्या.
काय ग, असं लक्षात नाही राहत.
हे तू कसं काय दिलं?
हा ना.
वाण नाही घ्यायचं, वाणच नव्हतं द्यायचं तुम्ही.
घे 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 काहीतरी घे.
तुम्ही बरोबर म्हणल्या ताई, थर्ड, सेकंड आणि मग फर्स्ट.
तसेच
काय होते डब्बी में डब्बी काय येते?
काय ते काय माहिती.
काय माहिती.
काय तेच नाही माहिती.
ते असं थोडं नाव याच्यात आले का मग लक्षात राहतात, गेलं का गेलं विसरून.
हा.
याच्यात आले.
लवकर.
ते बाळ पडेल बाई तुझं.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्न्या, निखिल रावांचं नाव घेते, ढगेंची कन्या.
इकडं कानाला हात लावला, इकडं कानाला हात.
तोंड तिकडे केलं नीट आलं.
हा.
काढती सासू.
हा.
हा हा हा, मग असंच येणार तुझी
नाही.
बाई, आम्ही
नंबर.
ए, उभी राहा, उभी राहा.
एक तर आवरून आलो असतो किती
जा मी तर उठते तिकडून.
बोल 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 बोल.
थांबा बाई. काय म्हणू? एक घे घे नाव, नाव घे पटकन.
म्हणजे बळच म्हणून घेतलं तिच्याकडून.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अमितरावांचं नाव घेते पत्नी या नातेने.
आणि मला नाही येत बाई, मला नाही येत. दोघी दोघी वाक.
वाकले मी.
फोटो काढायचा का?
आज कोणता शनिवार? आज चतुर्थी.
नाही, गणेश जयंती. गणेश जयंती.
आज उपवास करतात मग.
हा, जे चतुर्थी धरतात.
आपण चतुर्थी नाही धरत, आपण विचार नका करू.
हा.
इथं मंदिर आहे वाटतं ना?
हो.
Rubber band.
Lucky draw आहे का?
हम्म.
चांगलं सुचवलं मग.
घ्या Ukhana. स्वराज चाललं होतं दोन मागच्या वर्षीपासून म्हणते असं वेगळं काहीतरी करू.
Ukhana.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, विक्रमरावांचं नाव घेते तुमच्या पुढे.
छान.
हम्म.
काढत नाही मी,
पाय दिसले नाही पाहिजे.
ते असे गोळा झाले होते ना जराशे म्हणून.
स्माईल.
चेक कर, आहे चेक कर.
चेक नाही करत नाही केलं अहो, ते काय आलं?
करू शकते.
थर्ड
पर्स गेली, पर्स गेली.
आणि आता गेला.
पाऊच गेला तृप्तीला, म्हणजे स्कूलच्या ज्या आल्या होत्या त्यांना पर्स गेली. मोठ्या ठेवल्या होत्या चार पाच वस्तू मोठ्या मोठ्या.
हा.
आणि मग बाकी कॉमन हे सगळं.
असं आपण काय ग काय
क्लच.
काय कल्याणीने काय लावलं?
चला अर्चना ताई. दिलं नाही.
नाही नाही, मला द्यायचं अजून.
नाव घ्या ना.
नाव नाव नाही नाही इथे.
नाव घेतल्याशिवाय उठायचं नाही की तू?
करून घेतात दोन तीनच नाव. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
अरे वा. खूप छान, खूप छान हा.
तू ठरू शकते.
भगवंतरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
ए स्वरा.
छान होतं, मला आवडलं.
अगं तसं नाहीये, ते lucky draw मध्ये जास्त हे निघन त्याला येते.
या.
फोडला नाही का तू lucky draw?
नाही नाही, lucky draw फोडायचं नाही.
असं झापल्या ना म्हणून लगेच तुला फोन केला घाई घाई.
आता म्हटलं मग अजून त्यांना बोलले नसतील म्हणून आली खरं, नाही तर नसती आली.
मी म्हणलं, मीना,
बरं झालं आल्या.
हा, और झालं.
मला टेन्शन आलं.
तू एकटी आली?
हा, मग कोण, मग मी सांगते ना,
काढा बरं साडी.
5च मिनिटं झाले, आरती तिची चुलते वारले ना.
कधी?
चुलत चुलते. हा. तर मग ते दारावर जायचं होतं, पण मी म्हटलं मला लय कंटाळा आला, मी काही येत नाही, जा तू ते साखर वगैरे ते घेऊन.
हडकत हा.
5च मिनिटं.
मला वाटलं तिने कालपासून फोन करते म्हणून हा केला असेल.
केला असेल, हा.
मग मी म्हणलं मीनाला, ती म्हणली, विसरले. मी म्हणलं,
घ्या, करू नका गजर, महेश रावांचं नाव घ्यायला मला नेहमीच येते लहर.
मी असते नेहमी हजर.
काय म्हणते तब्येत?
गाडी कुठे लावली?
घ्या नाव आता.
वड्याच्या पलीकडे
इकडून वाळायचं, तिकडून जर आले असते ना या रोडनी, लक्ष्मी मातेच्या तिथून, मग गाडी पण येते.
नाही ना, पुढं पण तारक.
मी इथून समोरच्या बोळीतून आले.
हा, या. पहिले आपलं.
Blouse piece.
बरं जाऊ दे, चांगलं आहे.
काय जाऊ बाई. अगं तिला दूध नाही दिलं.
दीदी.
नाव आहे का माझं? औदुंबराच्या झाडाखाली दिगंबर दत्तात्रयाची सावली, दीपकरावांना जन्म दिला ती धन्य ती माऊली.
हो, या निवांत.
कलर पण मस्त आहे.
नवरात्रामध्येच. हा का? नवरात्रातच. मग तिथं काही करायला नाही लागत ना. म्हणजे करायचं असलं तर करू शकतो आपण.
आता पाडव्याला चालतात ना, पाडव्याला.
तेव्हा देव येतात का आपल्याकडं? का आपले ते जोडगीची इथं जाते या चतुर्थीला, मागी मागी चतुर्थी.
हा, आता येतो ना.
यांना सांग ना जरा, येते तुम्ही जा.
हा, खरं स्वराला.
काय काय नाही. काय काय काय?
लकी लकी विनर.
Lucky हे ना, तेच म्हणलं.
बघू आहे का?
एक दोन गेलं, पर्स वगैरे गेलं.
जाऊ दे, जाऊ दे, काय येईल ते येईल का हो? आपलंच आहे.
सगळं युजफुल आहे.
हळदी कुंकाचा मान.
हा. हे
एन्जॉयमेंट आहे आपली पण.
हा.
छोटा पाऊच.
घ्या छोटा पाऊस.
मोठा गेला यातला.
छान आहे पण ते, मस्त झालं.
अजून दोघींना चान्स. अजून कोण राहिलं आता?
कॉलनीतलेच.
आता येतील ना उशिरा जरा सगळे.
हा ना, Ukhana तर घ्यावाच लागेल.
दीदी, का नाही घेतलं थोडं दूध? पिऊन तर बघ ना.
हे आले, थांबा.
नंतर लक्षात
आलंय.
आता सवय मोडली ना.
हा, आता नाही घेत कोणी, आता डायरेक्ट नाव घेत.
काय?
फोटो देतात ना उद्या.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, विजयरावांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
अरे वा.
इतकी भीती वाटते नको इकडे गेलो ना.
तिथंच लागलं काल रात्री मला.
तू इकडून जायचं नाही.
नाही ना जागा इकडून.
जागा आहे.
प्रोफेसर कोण?
नाही ना हो.
बघा आता ही गंमत.
मग तू हळू जात जा बरं का म्हणते.
तेवढंच ठिकाणी.
आता हे एवढंच नाही
रोड बाई, आम्ही तिथे पलीकडून गाडी लावली आणि पायी चला म्हणलं.
आमच्या घरापासून तुमच्या घरापर्यंत सगळं.
तुमच्याकडचे पण केलं.
सगळीकडे आहो.
चला ना, मी तुमचीच बघ, तुम्ही बसा मस्त आतमध्ये. मी ना ताईला म्हटलं या उद्या, कुठे गेली?
हो.
बसा बसा.
हो, सगळेच या. हो.
क्लचर.
हो,
घ्या. सोडवली.
नाही नाही, जाते आता.
गाडी
चालेल. ठीक आहे, समोर मी बोळीत आले इकडच्या.
तिला माहिती जुने रस्ते.
संध्याकाळी चला, संध्याकाळी दुपारी या थोडं लवकर या, बसता येतं नाही का, गप्पा मारायला.
रुमाल घ्या, Ukhana.
काळे मणी जोडले, संदीपरावांसाठी आई बाप सोडले.
छान.
चला पुढं.
दीपू बाहेरच आहे उभा.
तुम्ही आले, निघाली होती ती.
या. नक्की बरं का?
घरी कधी पाठवला?
किती वाजता? कधी या, या तुम्ही हा, त्यांना ते स्वाती, त्यांना भेळ खायची, यांना भजी खायची, म्हणून प्लॅनिंग.
आलं डोक्यात
चल येऊ.
लाडू खाऊन घे. साडी काढा कोणीतरी साडी.
हॅलो.
साडी पण होती का? मला सांगायचं ना, मी साडी काढली असती ना.
म्हणजे काय लिहिलेलं नाही त्याच्यावर.
सगळ्या चिठ्ठ्या सारख्या आहे, आतमध्ये लिहिलेलं आहे.
टिकली.
अरे टिकली.
छोटी साईजचं दे काकूंना.
नाहीये.
आहे त्याच्यात. बरं ते जे आहे ते दे. नाही.
महादेवाच्या पिंडीवर वाहते वाहते
महादेवाच्या दीपकरावांचं नाव घेते, तुमचा मान राख.
दीपकराव बरोबर नाव नाही. रुमाल घे, रुमाल नाही तर काहीतरी दे.
तुम्हाला क्लचर लय लागतं, तुम्ही क्लचरच घ्या.
दे क्लचर.
ए, राहून दे स्वरा.
तुला आवडत नाही मग मी ना.
हा.
सागर आला वाटत नाही आपल्याला.
हा ना.
आणि थोडं खराब आहे लाडू. सेफ्टी पिन दिस. ग्रुपवर टाकते, कोणाला साडी मिळाली.
ओके.
घ्या ना.
मंगल देवी मंगल वंदन करते तुझला, अभिजितरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य देते.
छान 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 छान.
ती रील पण करायची ती नाही करील.
म्हणून म्हणलं आवर्जून या. आपली हा आहे किसली.
हा.
हा, ती मला वाटलं आपली हा आहे.
मी केलेली आहे.
ही तर गर्दी यांची आहे दोघी तिघी.
आता
मी पिल्लू सोबत केली ती.
आता या दोघी आहेत तर मग होईल का?
Lucky winner Swara, lucky winner.
Gauri आली होती मागाशी. रबर बँड. ती म्हणली माझी कोणीच नीट बोलायला तयार नाही, मी येणारच नाही परत.
काय निघालं?
तसं नाही झालं, तसं नाही.
काय निघालं?
आले आले, थांब जरा.
संक्रांतीला देतात हळदी कुंकाचे वाण, संजय रावांचे नाव संजय रावांमुळे आहे मला हळदी कुंकवाचं मान.
हा, चला ना.
होय का?
त्यांनी ना rubber band.
Rubber band, rubber band.
Lucky winner कसा तुला तो का?
नाही निघाल, कोणाला तरी निघाल. अजून बऱ्याच आहे राहिल्या ना यायच्या. संपल्या.
रुमाल.
हा हा.
अरे देवा.
तसं नको उघडू तू
नको ते.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, मंगेशचं नाव घ्यायला Ukhana कशाला हवा.
काय ना, तिचं नाही दिसलं मला.
यांचं अजून
नवरा बायको घेतले.
हा ना बाई, बघ ना.
घरी पण असंच आहे.
दोघांचं नाही, त्यांचं कसं आलं होतं,
त्यांना 2-3 दिवस भाडं होतं सलग, मोठं भाडं होतं मग त्याची छान सिस्टीम काढते.
वा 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 वा.
साडी काढली काय?
काय माहिती, बघते ना. साडी पिन.
साडी नाही, साडी पिन.
साडी नाही काढली, साडी पिन काढली.
नाव घे.
नाव घ्या.
नाव घे.
आता नाव घ्यायचं का?
येस.
अरे बापरे, एकच नाव आहे तुम्हाला, तेवढंच घेते.
जे
लग्नात पण तेच घेतलं, शेवटपर्यंत तेच घेऊन. जुनजुन जुन्यात बसले मनात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, घेतली चावी, उघडली खोली, खोलीत होती चूल, चुलीवर होते हंडा, हंड्यावर होती परात, परात होता भात, भातात होते तूप, तुपात तुपासारखे रूप.
तुपासारखं रूप.
नाव घेते तानी, आहेरांची भाची, योगेशरावांची राणी.
छान छान छान.
एवढा दिवस दिवस.
म्हणजे तुम्ही मान्य केलं, मी किती सहन करते.
हा, मग आम्ही तू बाहेर गेल्यावर आम्ही तेच म्हणलो, किती बोर होत असं नाही दिवस दिवस.
कोणाला?
ती स्वतः तिचं मन रमून घेते.
तिचा मोबाईल मधून हाईट टाइम दिला.
बघ.
आज पण बघ.
नोकरीच आहे ना ती एक प्रकारची.
नाही, मी बोलवणारच नाही आता.
हा, जाऊ थांब 5 मिनिट.
बस बस.
आता उद्या परत माझं उद्यापन आहे, मला त्याची तयारी करायची अजून. परवा उद्यापन आहे.
चल बाबा, चप्पल घाला आपली.
जा तोपर्यंत पप्पा सोबत. येणार आहे ती, येणार आहे.
थांबा हो.
तू म्हणून राहायचं.
चल.
होय?
बाय बाय कर.
बाय.
चल.
हा, मम्मी येते.
पडशील पुढं.
चप्पल घाल. हळू डोक्याला लागेल. थांब, थांब, थांब. उलटा पाय, उलटा, उलटी उलटी उलटी.
सगळे टू इन वन.
Blouse piece.
छान छान छान. मेंबरला.
नाव घ्या.
Ukhana घ्या, Ukhana, Ukhana घ्या.
घ्या लवकर, जायचंय आम्हाला. घराला असावे अंगण, अंगणात असावे तुळस, तुळशी जाते. काहीच ऐकायला नाही आलं. मेंबरचाच आवाज एवढा लहान म्हणल्यावर खरंच नाही रेकॉर्ड झालं.
बस दीपा.
पाय बरं आहे का आईचा?
कुणाचा? हा बरं आहे बाई. कस काय काय झालं?
बाई मला पण टेन्शन. हिसका बसला होता.
हिसका बसला होता.
आमच्या उंचीच्या मानाने ते जरा असं उंच होत ना.
तिरका मिरका पाय पडला असेल टेम्पोतून चढताना उतरताना.
आणल्या बाई वडीत पण.
त्याच्यामुळे झालं असं.
ते टेन्शन आलत.
काही नाही, काही नाही. भजन बिजन होतं ना, त्याच्यामुळं काय वाटलं नाही.
हा, तिला आवडत.
हा. आणि बसायला चांगली.
तुमचं बरं आहे का?
हा, बरे.
क्लचर.
काय करा.
आहे का नाही?
विनर विनर बाई विनर.
मी म्हणलं साडीवाले आल्यावर तरी साडी काढते.
मग अशा प्रत्येकाला सांगितलं असतं.
मग तर कोणाला सांगितलं असतं?
मग आता तरी राहील झाला असेल ना.
नाही अजून राहिलंय.
एकच आहे अजून.
हा मग काय.
थांबा एक मिनिट.
घ्या नाव.
पण ते जेवढ्या धरल्या त्याच्यातल्या 5-7 जणी आल्या नाही ना अजून आपल्या आपल्या, मग ते उरलं ना तेवढं.
हा.
संक्रांतीला असतो हळदी कुंकवाचा मान, अंबादासरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
जाऊ दे.
चुकलं.
तर चला, अहो आले होते मला न्यायला इथून पुढे, पण त्यांचं बरंच हळदीकुंकू राहिलं होतं बाकी, पण मग मी निघून आले म्हणून माझ्याकडे एवढेच व्हिडिओ आहेत. आणि साडी पण निघाली होती एका ताईंना, पण ते नेमकं आता व्हिडिओ व्यवस्थित आलेले नाही आहेत, उभे घेतलेले आहेत त्यांनी आणि ते घेतले जे मला पाठवले होते ते पण माझ्याकडनं डिलीट झालेत. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, डेकोरेशन आवडलं असेल, Ukhane वगैरे हे आवडलं असेल किंवा आमचा हळदी कुंकांचा प्रोग्राम आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी.